Dussehra हा सण म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय, धर्माचं अधर्मावर विजय याचं प्रतीक. या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला, तर देवी दुर्गेने महिषासुराचा संहार करून धर्माचं रक्षण केलं. म्हणूनच हा दिवस विजयाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक घरामध्ये दसऱ्याला शस्त्रांची पूजा केली जाते. तलवारे, भाले, धनुष्यबाण किंवा इत्यादी युद्धांच्या साधनांची देवाप्रमाणे पूजा केली जाते. आता ह्या पूजेमागचं खरं कारण काय आहे हे एकदा आपण जाणून घेऊया. यामागे एक खोल अर्थ असा आहे की शस्त्र ही केवळ हिंसाचाराचे साधनं नाहीत. शस्त्र म्हणजे शक्ती. धर्माचं, न्यायाचं आणि दुर्बलांचं रक्षण करण्यासाठी ही शक्ती आवश्यक आहे. म्हणून दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांचं पूजन, त्यांच्या योग्य मार्गाने धर्मासाठी उपयोग व्हावा अशी प्रार्थना केली जाते. दसऱ्याच्या दिवशी शस्त्राची पूजा का केली जाते यामागे अनेक कारणं आहेत. त्यापैकी एक म्हणजे पूर्वीच्या काळात राजे महाराजे युद्धाला निघण्यापूर्वी शस्त्रांची पूजा करायचे. तेव्हापासून शस्त्राची पूजा करण्याची परंपराही सुरू.